हाय हरी काय हरविंदर सिंग, हाय, हॅलो जी. रेणुका blog, हाय रेणुका ताई, हॅलो जी. जा जा, you know my. आवाज नहीं आ रही आपकी, अभी आ रही है क्या?
तुझ्या.
नको आहे तू मशीन पटी जाऊन काय करते ग?
कैसे हो आप यार? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो?
मला काय करायचं? तू पण कर, मी पण करतो. ती आहे ना बारीक, ती ओपन करायची.
कहाँ से हो आप? जी मैं सोलापुर जिले से हूँ, आप कहाँ से हो?
ती वरचं आहे ना, ती ओपन करायचं
खाना वगैरह हो गया?
आणि करायचं करायचं. आणि ती बा मोठा पॅन्डल आहे, ते पॅन्डल आहे ना, ती करायचं आणि ती ती खाली.
लाइक करो सब लोग.
खायचे.
हा मी बघ, तू तुम्हाला सोडून गेली
ते
खाते.
मुंबई.
मैं आपको क्या कहूँ अभी जी?
तू मुंबईला सोडून गेली, मी काय करणार आहे बघ.
जी दीदी कहो.
बघ, खुकिया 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 कलाक कलाक खुकिया करणार.
दीदी कहो. सब लोग लाइक करो जल्दी जल्दी फटाफट.
I am खुकिया करणार आहे.
नहीं आप.
हाय का, हाय का, हाय का, हाय का? बस बस अंगावर बस.
<laughs>
वर नसते की पाणी. घे गलास, गलास घे.
पटपट पटपट बोला, सर्वांनी कमेंट करा. की एक प्यारी सी स्माइल. आप कहाँ से हो? क्या कर रहे हो आप? जी मैं सिलाई का काम करती हूँ, सिल रही हूँ.
सांग की अगं. कुठं आहे मग? इथं भरपूर चमचे होते.
तिकडे नेल्या तर घरात. बघ काय नाही.
मैं मुंबई से हूँ. अच्छा, मेरा भी मायका मुंबई है.
अगं धर की.
अरे.
नको मला, मला पण खायचं थोडं थोडं थोडं.
मैरिड हो आप? जी हाँ, मैरिड हूँ.
अगं एवढं नाही खाणार मी, थोडं खाणार आहे.
मैरिड हूँ मैं.
आई, मी लय नाही खाणार. चला अंगावर मार.
फपुताला फपुता खायचा फपुता खायचा खायचा फपुताला खायला राहायचं फपुताला खायचा खायचा. अरे मला बस ग. ओतलं ग पाणी.
मला
मला बस. पाणी दाखव की वाळानी होते.
हे कडू खाऊ बी देत नाही ना, आपण बी खात नाही.
या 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 या.
आप बोलो, कहाँ से हो, क्या कर रहे हो? आवाज नहीं आ रही? आ रही है आवाज.
ताई लाईव्ह लय दिवसांनी आलात. हो प्रल्हाद दादा, बॅलन्स नव्हता हो फोनमध्ये, म्हणून लाईव्ह घेत नव्हते. बोला, काय झालं का जेवण? झालं का जेवण प्रल्हाद दादा? ताई, तुमचं जेवण झालं का? हो दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? चला मग मुंबईला आमच्या सोबत येता का? ताई, आमचं जेवण झालं. अच्छा, झालं का? काय केलं जेवण? काय होतं जेवायला?
बोला अजून. सर्वांनी लाईक नक्की करा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. तुमच्यासोबत मुंबईला येतो मी. <laughs> या या या, चला लवकर. <laughs> उद्या निघणार आहे आम्ही, या मग. आम्ही कोण कोण जाणार आहे? आमची तीन मुलं, मी, माझे मिस्टर, यशराज, शोनक आणि आरू, आम्ही एवढे जण जाणार आहे.
मुंबईला जायचंय.
या मग सर्वांनी आमच्यासोबत. वांग्याचे कालवण, चपाती, भात. वा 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 वा. आमच्यात बी तुम्हाला सांगतो, बटाटे केलते मिठाचं, भात होती, चपाती चपाती नाही, भाकरी केलती.
आता काय सांगू तुला ना मग.
मस्तपैकी झालं जेवण. हाय माधुरी, काय करते? झालं का जेवण? नाही, आजचं कॅन्सल झालं ग. माझी मम्मी म्हणली आज येऊ नको, उद्याच्याला बस. काय तिनं पण नाही, आज घरी नाही, उद्या घरी नाही, मग उद्याच्याला गेली म्हणजे परदेशी तिनं घरी असते. मी बी जाईल म्हणून अजून काही नाही, <laughs> तयारी चालू आहे. ओके, बरं. हा, तू काय करते? झालं का जेवण तुझं?
अजून काय चालू आहे? झालं का जेवण माधुरी? ए त्यात आई शपथ ए. झाले का ब्लाऊज पूर्ण? नाही ना, अजून चालू आहे. तुला सांगतो, सकाळपासून शिवते, आता तिसरं ब्लाउज शिवते मी. सगळं घरातली कामं करून, धुणं भांडी स्वयंपाक करून आता तिसरा ब्लाऊज आहे बघ शिवते. का जेवण झालं नाही अजून? का स्वयंपाकच झाला नाही तुझा अजून? खूप वेळ झाला ग काम आवरायला तुला आज, का नेहमी एवढाच वेळ लागतो? अगं गॅस संपलाय, आला नाही अजून. अच्छा, बुकिंग वरचे असतील ना गॅस? बुकिंग वर त्याला उशीर लागतोच. मग काय अजून निवांत? तुम्ही जाणार होते ना, कधी जाणार आहेस? अगं लय वैताग दिला लेकरांनी, ओरडून ओरडून घसा बसला आहे ना ओरडून. आगाव आगाव निस्ती करायला ते अगं. हो ना, लहान मुलांची खूप अवघड. अगं किती ओरडते मी, किती चिरकते, तर ऐक नाही, तिले वैताग दिलाय. तुझी काय करतायत कार्टी? कुठे गेली ती? झोपली ती का खेळते ती? का टीव्ही बघते ती?
ताई, माधुरी मॅडम यांना नमस्कार सांगा. अच्छा, माधुरी, प्रल्हाद दादा तुला नमस्कार करतायत.
संक्रांत बाबा गेलं का मला?
नाही.
सायकल.
सायकल असेल त्या घरात बसले तर मोठे पप्पा, मोठे पप्पाच.
हे घर नाही, पसारा आहे.
हम्म.
बोला, पटपट कमेंट करा सर्वांनी. पटपट पटपट कमेंट करा. ताई, माझ्या भाच्याला काय बोलू नको. आले भाच कडू येत. आगावपणा नुसता आगावपणा करायला ते. ऐकत ती एक बी शब्द नाही ती. नुसता गोंधळ उठवलाय. भातले नवसाचा इथं कडू. हम्म. लय टेन्शन आहे लेकरांचं. ओके, बाय सर्वांना. भेटू परतच्या लाईव्ह मध्ये. चालतंय, बाय सर्वांना. जानू विना रंग.